कशी राहिली, काय राहिली तेवढ्या एक दिवस तरी. मग नंतर रात्री ती आली माझ्यापाशी आणि ती असं बघायची की मा मम्मी मला घे ना, मला उचलून घे, मला तुझ्या शेजारी झोपायचंय, अशा अवस्थेमध्ये ती होती. मग ती काय करायची, बाळ झोपल्यानंतर हळूच माझ्या दुसऱ्या साईडने यायची, मम्मी मला झोपव ना किंवा माझ्याकडे तोंड करून झोप ना, असं सगळं ती बोलत राहायची. आणि कित्येक वेळा ह्या सगळ्या ह्याच्यानंतर मी रडलेली सुद्धा आहे, म्हणजे मला रडायला यायचं तिच्याकडे बघून. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी मोनिका स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत, आपण जेव्हा दुसऱ्या बाळाची आई होतो तेव्हा काय सिच्युएशन असते आणि मी काय फेस केलं हे मी आजच्या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. कारण मला पहिली मुलगी आहे आणि नंतरचा मुलगा आहे आणि त्यांच्या वयामध्ये जवळपास साडेसहा वर्षांचं अंतर आहे. तर त्या सिच्युएशनला मी काय काय फेस केलं आणि माझ्या पहिल्या बाळावरती काय परिणाम झाला होता हेच मी आजच्या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. कारण बऱ्याच माझ्या मैत्रिणींचं कमेंट होत्या, त्या म्हणत होत्या तू दोन्ही बाळांना कसं हँडल कर किंवा त्यावेळी तू कसं सगळं हँडल केलं, मॅनेज केलं हे आमच्यासोबत शेअर कर. त्यामुळेच आजचा ब्लॉग त्यासाठी घेऊन आलेले आहे. कारण आपलं पहिलं बाळ हे आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट असतं, म्हणजे त्याच्यासाठी काय करू आणि काय नको करू एवढ्या लेवलपर्यंत आपलं सगळं त्याच्यासाठीच असतं. मग तो आपला वेळ असू द्या, पैसा असू द्या किंवा इतर आपलं प्रेम असू द्या, हे सगळं पहिल्या बाळावरती आपण पूर्ण भरभरून ओतलेलं असतं. आणि त्या बाळाला सुद्धा आपल्याला सोडून राहण्याची अजिबात सुद्धा कधी वेळ आलेली नसते किंवा त्याला सवय सुद्धा नसते आपल्याला सोडून राहण्याची. आणि अशा जर अवस्थेमध्ये जर आपलं दुसरं बाळ आलं तर काय करायचं आणि पहिल्या बाळावरती काय परिणाम होतो तो सगळा या व्लॉगमध्ये मी सांगणार आहे. तर अजून कुणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, मायरा आणि मानस यांच्या दोघांमध्ये सहा वर्षांचं जवळपास म्हणजे साडेसहा सहा वर्षांचं अंतर आहे. का मायरा थोडीशी मॅच्युअर झाली होती, तिला कळायचं की आता बाळ येणार आहे वगैरे, पण तिला त्यावेळी बाळ येणार आहे ह्याचा गोष्टीचा आनंद होता. पण जेव्हा मी तिला घरी सोडून हॉस्पिटलसाठी गेले, म्हणजे ॲडमिट होण्यासाठी गेले, ती एवढी अशी नर्वस झाली होती ना की आता मम्मी मला कधी दिसेल की नाही दिसेल हेच तिला म्हणजे असा प्रश्न पडला होता की मम्मी कधी येणार, मम्मी कधी दिसणार. कारण ती अशी होती ना, ती मला एकही दिवस सोडून राहिली नव्हती आणि ती माझ्याशिवाय कधी जेवत नसायची, माझ्याशिवाय कधी झोपली नव्हती ती, माझ्याशिवाय तिनं कधी आंघोळ केली नव्हती. एवढ्या सगळ्या गोष्टींमध्ये तिला डायरेक्ट मी एकटीला म्हणजे आईकडे तिला घरी सोडून मी हॉस्पिटलमध्ये गेले होते. ते नंतर माझ्यासोबत आली, म्हणजे हॉस्पिटलमध्ये आली, पण त्यावेळी मला काही माहीत नव्हतं, म्हणजे सी सेक्शन झालं दोन्हीही वेळेस, त्यामुळे मी त्या भुलीमध्ये होते. मला तिचं काही म्हणजे माहीतच नाही ती कशी राहिली काय राहिली तेवढ्या एक दिवस तरी. मग नंतर रात्री ती आली माझ्यापाशी आणि ती असं बघायची की मा मम्मी मला घे ना, मला उचलून घे, मला तुझ्या शेजारी झोपायचंय, अशा अवस्थेमध्ये ती होती. पण त्यावेळी मी काहीही करू शकले नाही. ते जवळपास चार पाच दिवस हॉस्पिटलमध्ये गेले. मग घरी किंवा हॉस्पिटलमध्ये असे करून तिनं चार पाच दिवस काढले. पण त्यानंतर घरी आल्यानंतर मी फक्त बाळाकडंच लक्ष देते, मम्मीचं फक्त बाळाकडंच लक्ष आहे, मला काहीही विचारत नाही. म्हणजे आपल्याकडनं जाणून बुजून अशा गोष्टी होत नाहीत, त्या त्या सिच्युएशनमध्ये कराव्या लागतात. कारण आपल्याला असं वाटतं की मोठं बाळ आता समजदार झालंय किंवा ते त्याच्या हाताने करेल आणि आत्ता सध्या आपली गरज छोट्या बाळाला आहे, मग तिच्याकडे किंवा त्याच्याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे, असं ती आईची सिच्युएशन असते. म्हणजे तिला दोन्हीही बाळं सेमच असतात, ती दोन्हीही बाळांना सारखंच प्रेम करते. पण मोठ्या बाळाच्या मनात असं काहीसं चाललेलं असतं ना की ती काय करायची, नर्वस होऊन बसायची, कुठेतरी एका कोपऱ्यात मोबाईल घेऊन बसायची पूर्ण दिवस दिवस. तिला म्हटलं ना कधी, मायरा तुला मी जेवायला वाढते, तू हाताने जेवण कर, तर मग हो म्हणायची, पण कमी जेवायची. असं सगळं तिचं चाललं होतं. तिची मानसिकता पूर्ण बिघडून गेली होती. तिला वाटायचं असं काय आहे, माझ्याकडे मम्मी एवढं लक्ष दे द्यायची आणि आता अजिबात सुद्धा लक्ष नाहीये तिचं, बाळाला जास्त पाहते. मी तिच्याकडे सुद्धा लक्ष द्यायचे, पण तिला असं व्हायचं की पहिल्यांदा सगळं लक्ष म्हणजे शंभर टक्के जे काही लक्ष असतं ते फक्त त्याच बाळाकडे असतं आणि नंतर थोडासा चेंजेस होतो. मग ती काय करायची, बाळ झोपल्यानंतर हळूच माझ्या दुसऱ्या साईडने यायची, मम्मी मला झोपव ना किंवा माझ्याकडे तोंड करून झोप ना, असं सगळं ती बोलत राहायची. आणि कित्येक वेळा ह्या सगळ्या ह्याच्यानंतर मी रडलेली सुद्धा आहे, म्हणजे मला रडायला यायचं तिच्याकडे बघून. पण ह्या सगळ्या सिच्युएशनमधनं आपल्याला जावंच लागतं. पण ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये, ह्या सगळ्या सिच्युएशनमध्ये घरी कुणीतरी असावं. म्हणजे घरी कुणी असल्यानंतर काय होतं, पहिल्या बाळाकडे दुर्लक्ष होत नाही किंवा त्याच्याकडे लक्ष देण्यासाठी कुणीतरी अवेलेबल असतं. तसं माझ्याकडे कुणीही नव्हतं, त्यामुळे हे सगळं परिस्थिती माझ्यावरती आली होती. मग हळूहळू हळूहळू थोडंसं आम्ही चेंजेस करण्याचा प्रयत्न केला. पण मी काय केलं, एकदा मिस्टरांना सांगितलं की असं असं होतंय, मला बाळामुळे तिच्याकडे जास्त लक्ष द्यायला होत नाही आणि तिच्याकडे जर आत्ता दुर्लक्ष केलं ना तर तिच्या मनामध्ये काय होईल हे सांगता येणार नाही किंवा तिच्या मनाला कुठल्या गोष्टी वाईट वाटतील आणि ती त्याचा कसा तिच्यावरती परिणाम करून घेईल किंवा नकारात्मक गोष्टी ज्या आहेत ते तिच्या मनामध्ये कशा बसतील आणि त्या परत काढणं खूप मुश्किल होऊन जाईल, असं त्यांना मी सांगितलं. तेव्हा त्यांच्यासुद्धा लक्षात आलं की हां, अशा गोष्टी होऊ शकतात भविष्यामध्ये. त्यानंतर मग त्यांनी थोडंसं स्वतःमध्ये किंवा स्वतःच्या वेळेमध्ये चेंज केले. मग जेव्हा कधी त्यांना वेळ भेटेल तेव्हा ते तिला बाहेर, सॉरी म्हणजे मला आता ना ते दिवस आठवून थोडंसं भावूक झाली आहे मी, कारण होतंच आपल्याला असं, कारण बाळांना सांभाळणं एवढं जोक नाही आहे, जोक पार्ट नाही आहे तो. बाकीच्यांना वाटतं की काय आहे, मोठे होऊन जातात, मनाने मोठे होतात, त्यांच्याकडे जास्त काही लक्ष द्यायची गरज नसते, जन्माला आले तर ते वाढणारच आहेत किंवा असं काही जे म्हणतात ना ते सगळं चुकीचं आहे. पूर्ण बाळाकडे लक्ष देणं तितकंच गरजेचं असतं. तर मग त्यांनी काय केलं, जेव्हा कधी त्यांना टाईम मिळायचा ना तेव्हा ते स्पेशली फक्त मायरासाठी वेळ काढायचे. म्हणजे आता कधी दुपारी वगैरे टाईम भेटला तर चल आपण फिरून येऊया, कारण तिचं कसं होतं सकाळी सातला शाळेत जायची आणि अकरा बारापर्यंत घरी यायची, मग पूर्ण दिवस ती घरीच असायची. मग ती फिरायला जायला लागली त्यांच्यासोबत. म्हणजे माझं जे काही तिच्याबद्दल हे होतं म्हणजे फक्त मम्मी, फक्त आई पाहिजे, हे थोडंसं तिचं चेंज झालं आणि हळूहळू ती तिच्या पप्पांकडे वळायला लागली. आणि असं करणंच ह्या सिच्युएशनला बरोबर असतं, कारण आईकडनं थोडंसं मुलं वडिलांकडे वळले ना मग त्यांचं माइंडसुद्धा थोडंसं सेट होतं की नाही मम्मी नाही तर पप्पा तरी आहेत यावेळी. मग मिस्टर काय करायचे, तिला हळूहळू सांगायचे की अरे आपलं बाळ लहान आहे, नाजूक आहे ते, मग मम्मीला त्याच्याकडे बघावंच लागणार आहे आणि कसं घरामध्ये दुसरं कोणी मदतीला नाही आहे तिच्या, तिला सगळं करायचं आहे घरातलं. मग ती पण म्हणायची हां ठीक आहे, मी पण मम्मीला मदत करू लागते असं म्हणायची ती त्यावेळी. मग हळूहळू हळूहळू आम्ही या सगळ्या गोष्टीतनं तिला बाहेर काढलं. आणि मग जेव्हा मानस असं रांगायला लागला किंवा उभं राहून चालायला लागला मग तर तिला असं वाटलं की आता काही नाही, मला आता दुसऱ्यांची गरजच नाही आहे, माझा भाऊ आहे माझ्यासोबत खेळायला. तुम्ही सुद्धा जेव्हा दुसऱ्या बाळांची आई होई व्हाल ना तेव्हा सगळे ह्या सगळ्या परिस्थितीला तोंड द्यावं लागतं आणि ह्याच्यातनं आपल्या पहिल्या मुलाला सुद्धा बाहेर काढणं तितकंच महत्त्वाचं असतं. नाहीतर मुलं डिप्रेशनमध्ये जायला लागतात. आपल्याला वाटतं की ते लहान आहे, त्यांना काय कळणार आहे, पण त्यांना सगळं कळतं. मी त्यावेळी जी मायराची अवस्था बघितली होती ना ती पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल मला आत्तासुद्धा रडायला येतंय. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये कुणीतरी घरात मोठं असावं हे नक्की तुम्ही प्रयत्न करा. तुमची आई असू द्या, तुमच्या सासूबाई असू द्या, कारण आपण आत्ता सध्या कसं जॉबच्या निमित्तानं वगैरे बाहेर राहतो आणि त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी पॉसिबल होत नाही. पण कमीत कमी तुम्ही तेवढ्या वेळापुरतं म्हणजे निदान चार पाच महिने तरी मोठी व्यक्ती घरामध्ये असणं खूप महत्त्वाचं आहे. मग हळूहळू मायरासुद्धा चेंज होत गेली आणि आत्ता तर तुम्ही पाहताय मायराची सगळी जी काही अवस्था आहे. तर बघा, असं थोडक्यात मी मांडण्याचा प्रयत्न केला आहे, कारण माझा आत्तासुद्धा मला रडायला येतंय, त्यामुळे जास्त काही यावरती मी बोलू शकले नाही. पण यांनी मला खूप सपोर्ट केला या सगळ्या ह्याच्यामध्ये. त्यांनी जास्त वेळ इतर गोष्टीकडे न देता, म्हणजे जे काही ते फॅमिली किंवा जे काही मित्रमंडळी जे काही होते ना, त्यांनी ते जवळपास एक वर्ष खूप दूर ठेवले होते सगळ्यांनाच. आणि जो असा वेळ मिळायचा ना तो सगळा मायराकडे दिला होता आणि त्यावेळी आम्हाला तेच बेस्ट वाटलं, कारण मायरा हळूहळू मग हसायला लागली, बोलायला लागली, आमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये ते मिक्स व्हायला लागली. नाहीतर फक्त मोबाईल, तिची रूम, बस एवढंच फक्त तिला माहीत असायचं. मायरा अभ्यास केला का गं? हा करते, एवढं झाल्यानंतर करेल मी, किंवा मग तूच घे माझा अभ्यास, मी करणारच नाही, असं सगळं तिचं मानसिकता चेंज झाली होती. ही सगळी मानसिकता तिची परत आणण्यासाठी आम्हाला खूप जास्त नाही प्रयत्न करावे लागले, पण जे काही प्रयत्न केले ते तिच्या फायद्यासाठीच केले आम्ही. नाहीतर ती आज वेगळी असली असती किंवा तिला असं वाटलं असतं हा माझा भाऊ उगीच आला, माझी मम्मी माझ्याकडे लक्षच देत नाही आहे किंवा माझे पप्पा लक्षच देत नाही आहे. तर असं सगळं असतं. त्यामुळे जेव्हा तुम्ही दुसऱ्या बाळाची आई व्हाल किंवा तुम्ही दुसऱ्या बाळाचे पालक व्हाल तेव्हा पहिल्या बाळाला अजिबातसुद्धा तुम्ही नजरअंदाज करू नका. म्हणजे आहे काय आणि नाही काय किंवा खाल्लं काय न खाल्लं काय, कारण त्यावेळी तसं होतं आपल्याकडनं, आपण मुद्दाम करत नाही कारण आपल्याला दोन्ही बाळ सारखेच असतात. पण त्यावेळी काय होतं, मी ह्याचं बघू का त्याचं बघू, आणि मग आपण काय करतो, मोठ्यांकडनं अपेक्षा करायला जातो की मोठं बाळ आहे ना मग तिनं समजून घ्यावं, आणि लहान बाळ आहे ना त्याला आत्ता माझी गरज आहे तर माझी सगळं जे काही टाईम अस असेल तो मी त्याच्याकडेच देईल. पण तसं करू नका अजिबातसुद्धा, त्याचा खूप वाईट परिणाम होईल. आणि हे सांगू पण शकत नाही आपण, कारण बाल मनावर लहान वयात जे काही मनावरती बसतं किंवा जे मनात रुजून जातं ते परत काढणं खरंच खूप कठीण असतं आणि त्याच्यानं खूप काही वेगळं घडू शकतं. त्यामुळे आपण पालक म्हणून सावधान राहायला पाहिजे आणि अशा गोष्टींपासून आपल्या पहिल्या बाळाला कसं मिक्स करून घ्यायचं अशा वातावरणामध्ये हे पाहिलं पाहिजे. तर पहा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला. मी पण दोन बाळांची आई झाले आणि हे सगळं फेस कसं केलं हे तुम्हाला नक्कीच थोडीफार तरी मदत होईल याची. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या फॅमिली फ्रेंडमध्ये शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही अशा फेजमध्ये काय केलं हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका, कारण ही सगळी सिच्युएशन खूप नाजूकपणाने हँडल करावी लागते. चला इथेच आपला आजचा ब्लॉग थांबवते. भेटूया आपण एका नवीन टॉपिकसह एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या आणि सर्वात महत्त्वाचं आपले ब्लॉग पाहत राहा. Bye bye, take care, love you all.